नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणं उंची, तालुके, जिल्ह्यानुसार ट्रिकने पाहणार आहोत. आता सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. तर बघा, आता या ठिकाणी थंड हवेची ठिकाणांची नावे दिलेली आहेत. उंची मीटरमध्ये पाहणार आहोत, तालुके जिल्ह्यानुसार आता या ठिकाणी पाहणार आहोत. थंड हवेची ठिकाणं पूर्ण दिलेली आहेत 11, उंची दिलेली आहेत मीटरमध्ये, तालुके दिलेले आहेत आणि या ठिकाणी जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत. आणि त्याच्यानंतर आपण ट्रिक कशा प्रकारे वापर करायचा आणि कशा प्रकारे लक्षात ठेवायचं याच्यावर सरळ सेवेला प्रश्न येऊ शकतात. म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक, कोणत्याही सरळ सेवेच्या परीक्षेला याच्यावर प्रश्न येऊ शकतात. तसेच MPSC परीक्षेमध्ये कंबाईन परीक्षा म्हणजे Psi, STI, ESO याला जोड्या लावा या गटासाठी प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. तर सुरुवात करूया आपण. आता या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणांची नावं दिलेली आहेत, ती पाहून घेऊ पहिल्यांदा. महाबळेश्वर, पाचगणी, Lonavala, Khandala, Toranmal, आंबोली, Matheran, म्हैसमाळ, भंडारदारा, Chikhaldara, पन्हाळा. तर या थंड हवेच्या ठिकाणांची उंची या ठिकाणी दिली आहे. आता बघा, महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणाची उंची किती आहे? 1438 मीटर आहे. तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे. पाचगणी याची उंची 1293 मीटर आहे, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. Lonavala, Lonavala थंड हवेच्या ठिकाणाची उंची 624 मीटर, तालुका मावळ, जिल्हा पुणे. तसेच Khandala, आता खंडाळ्याची उंची किती आहे? Khandala थंड हवेच्या 550 मीटर, तालुका मावळ, जिल्हा पुणे. Toranmal थंड हवेचं ठिकाण याची 1150 मीटर उंची आहे, शहादा तालुका, नंदुरबार जिल्हा. आता बघा नंतर आंबोली, आंबोली हे थंड हवेचं ठिकाण आहे, याची उंची किती आहे? 790 मीटर आहे, तालुका सावंतवाडी आहे, जिल्हा सिंधुदुर्ग. आपल्याला माहिती आहे आंबोली हे थंड हवेचं ठिकाण असून आंबोलीला सर्वात जास्त पाऊस महाराष्ट्रामध्ये पडतो. ते ठिकाण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे आंबोली नावाचं. आता पुढे पाहूया Matheran हे थंड हवेचं ठिकाण, याची उंची आहे 800 मीटर, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण आहे, याची उंची 1067 मीटर आहे, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता बघा भंडारदारा, भंडारदारा हे थंड हवेचं ठिकाण आहे, 740 मीटर उंची आहे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. Chikhaldara हे थंड हवेचं ठिकाण, याची उंची आहे 1188 मीटर, तालुका Chikhaldara, जिल्हा अमरावती. आता बघा पन्हाळा, पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण आहे, याची उंची किती आहे? 754 मीटर आहे, पन्हाळा तालुका, जिल्हा कोल्हापूर. अशा प्रकारे स्ट्रक्चर दिलेलं आहे, याच्यानुसार सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं झालं तरी ठेवू शकता. आपण काही ट्रिक दिलेले आहेत, तर ट्रिकमध्ये फक्त तालुका आणि जिल्हाच लक्षात राहू शकतो, लक्षात घ्या. उंची तुम्हाला तुमच्या आयडियानुसार पाठ करू शकता तुम्ही. या ठिकाणी तालुका आणि जिल्हा कोणत्या ठिकाणी म्हणजे कोणतं ठिकाण कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात येऊ शकतं. आता बघूया, सुरुवात करूया. पहिली ट्रिक काय? महान 5-7. पहिली ट्रिक काय? महान 5-7. महान म्हणजे महाबळेश्वर, महानसाठी महाबळेश्वर. आता बघा महाबळेश्वर तालुका देखील आहे, थंड हवेचं ठिकाण आहे. महान 5, 5 साठी पाचगणी, पाचगणी महाबळेश्वर तालुका. बघा महान 5-7 दिले. महान 5-7 म्हणजे महाबळेश्वर आणि पाचगणी, महाबळेश्वर आणि पाचगणी दोघांचा तालुका एकच आहे, महाबळेश्वर आहे आणि जिल्हा सातारा. महाबळेश्वर आणि पाचगणी दोन थंड हवेची ठिकाणं एकाच तालुक्यामध्ये मोडतात, महाबळेश्वर या ठिकाणी आणि जिल्हा सातारा. ठीक आहे. आता बघा दुसरी ट्रिक लोखंड मापू. कशी ट्रिक आहे? लोखंड मापू. लो साठी लोणावळा, लो साठी लोणावळा हे थंड हवेचं ठिकाण आहे. ख खंड लोखंड, खंडासाठी Khandala, लोणावळा Khandala हे थंड हवेचं ठिकाण मावळ या तालुक्यात. मासाठी मावळ, पूसाठी पुणे या जिल्ह्यामध्ये, असं लक्षात ठेवा. लोखंड मापू म्हणजे लोणावळा Khandala, मावळ तालुका, पुणे जिल्हा. ठीक आहे. आता पाहूया तिसरी ट्रिक आपण. असा माच करा. तिसरी ट्रिक काय? थंड हवेची ठिकाणी लक्षात ठेवण्यासाठी असा माच करा. अ साठी काय ठिकाणी लक्षात ठेवायचं? अ साठी आंबोली लक्षात ठेवायचं. आंबोली हे थंड हवेचं ठिकाण आहे किंवा महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस आंबोली या ठिकाणी पडतो, हे देखील लक्षात राहू शकतं तुमच्या. अ साठी आंबोली, सा साठी सावंतवाडी, सावंतवाडी हा तालुका आहे. आणि सा साठी सिंधुदुर्ग पण लक्षात ठेवायचं. असासाठी काय सांगितलंय? आंबोली, सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग असं लक्षात ठेवायचं थंड हवेचं ठिकाण. माच Matheran, मासाठी Matheran हे थंड हवेचं ठिकाण आहे. क साठी कर्जत तालुक्यामध्ये, जिल्हा रायगड. अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. आता पुढची चौथी ट्रिक पाहूया. तो शहाणा नंदू. किती मस्त ट्रिक आहे. तो शहाणा, तो साठी Toranmal हे थंड हवेचं ठिकाण आहे. शहासाठी, शहाणासाठी शहादा या तालुका, शहादा तालुका, नंदू म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये, तो शहाणा नंदू. आता पाचवी ट्रिक बघा. म्हैस खुल्या संभाजीच्या. म्हैस खुल्या कुणाच्या राहिल्यात? तर संभाजीच्या राहिलेल्या आहेत. म्हैससाठी म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण आहे. खुल्यासाठी खुलताबाद हा तालुका आहे. संभाजी म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. आता सहावी ट्रिक पाहूया. भंडारे अकेले अहिल्याचे. भंडारे ही व्यक्ती आहे, हे अकेले आहेत. कुणाचे आहेत ते? अहिल्याचे आहेत. भंडारे हे अकेले अहिल्याचे म्हणजे कसं, भंडारदारा हे थंड हवेचं ठिकाण अकोले, अकोले या तालुक्यामध्ये अहिल्यानगर या जिल्ह्यात, अकोले या तालुक्यामध्ये अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. आता सातवी ट्रिक बघा. चिखल अमरावतीचा पक्या, चिखल अमरावतीचा पक्या.
चिखल म्हणजे Chikhaldara हे थंड हवेचं ठिकाण Chikhaldara या तालुक्यामध्ये, जिल्हा अमरावती. आता प साठी पन्हाळा, पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण पन्हाळा या तालुक्यामध्ये. आणि क साठी क्या, क्या येतोय कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. बघा, अशा प्रकारे तुम्ही महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणं तालुके जिल्ह्यानुसार लक्षात ठेवू शकता. आता उंचीचा क्रम आहे तेवढा थोडक्यात पाठ केला तर तुम्हाला कंबाईन परीक्षाला MPSC मध्ये ज्या कंबाईन परीक्षाला फायदा होऊ शकतो, म्हणजे Psi, STI, SO या परीक्षाला जोड्या लावायला 100% याच्यावर प्रश्न येऊ शकतो. किंवा सरळ सेवा परीक्षाला एखादा थंड हवेच्या ठिकाणाचं जिल्हा वगैरे विचारला जाऊ शकतो. म्हणजे कसं काय एखादा Matheran हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा देखील प्रश्न येऊ शकतो परीक्षाला. किंवा Toranmal हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, हे पोलीस भरती तलाठीला याच्यावर अशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि जर जे राज्यसेवा किंवा MPSC परीक्षामध्ये तुम्हाला जोड्या लावायला 100% याच्यावर प्रश्न येऊ शकतो. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला एक मार्क नक्की म्हणजे नक्कीच मिळणार. तर आज आपण महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणं उंची, तालुके, जिल्ह्यानुसार पाहिली. आता काही प्रमाणात तालुके आणि जिल्ह्यांची ट्रिक सकट आपण पाहिली, तर ती तुम्हाला कशी वाटली? तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आमचे आगामी व्हिडिओ तुम्हाला ट्रिकद्वारे पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.